भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा जितेंद्र आव्हाड व त्यांच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या हातून फाटल्या गेल्यात, म्हणून त्यांचा जाहीर निषेध करत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी हिंगोलीच्या वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये एकत्र येऊन या कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यावेळी त्यांच्या नावाच्या घोषणा देखील देण्यात आल्या. जितेंद्र आव्हाड व त्यांचे साथीदार यांना कठोर कारवाई करण्याची मागणी देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी केलेली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शिवदासजी बोड्डेवार, भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा महिला अध्यक्षा उज्ज्वलाताई तांबाळे, शिवाजी आडलिंगेसह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. पाहुयात शिवाजी आडलिंगे यांनी दिलेली प्रतिक्रिया.
आज आम्ही या ठिकाणी वसमत भारतीय जनता पार्टी वसमतच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांचा तीव्र निषेध करत आहोत. या देशाची घटना ज्या महामानवाने लिहिली, त्या महामानवाचा अत्यंत घोर अपमान या टवाळखोर जितेंद्र आव्हाड यांनी केला. कारण यांची मस्ती आणखी जिरालेली नाही. अशा या जितेंद्र आव्हाडांचा आम्ही तीव्र असा निषेध करत आहोत. या जितेंद्र आव्हाडांनी यांची बुद्धी गहाण ठेवली असा प्रकार या अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे, जे की सामान्य माणसाला संताप व्यक्त करावा अशी घटना या महाराष्ट्रात घडली आणि महाराष्ट्राच्या एकात्मतेला, महाराष्ट्राच्या या कृतीनं महाराष्ट्राला एक काळीमा लागेल अशी घटना जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे. आम्ही जितेंद्र आव्हाड व त्यांचा पक्षाचा त्या सर्व कार्यकर्त्याचा तीव्र निषेध करतो आणि आदरणीय बाबासाहेबाबद्दल आम्ही खूप असा आत्मक्लेश व्यक्त करतो आणि यापुढं सरकारनं त्यांची योग्य दखल घेऊन जितेंद्र आव्हाडावर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करतो. धन्यवाद.